डॉक्टर मंगेश आमले बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार आहेत. डॉक्टर मंगेश आमले बेलापूरमध्ये निवडणुकीला सामोरे जात आहेत. बेलापूर मतदारसंघामध्ये काय समस्या आहेत, डॉक्टर मंगेश आमले यांच्या बेलापूरसाठी नेमका काय रोड मॅप आहे, हे सर्व समजून घेऊ डॉक्टर मंगेश आमले यांच्याकडून.
नमस्कार, मी जगदीश देशमुख. आपण आहोत बेलापूरमध्ये आणि बेलापूरमध्ये अपक्ष उमेदवार असलेले डॉक्टर मंगेश महादेव आमले यांच्यासोबत आपण आहोत. डॉक्टर मंगेश महादेव आमले हे केवळ डॉक्टरच नाहीत, तर त्यांनी विदेशामध्ये सुद्धा डॉक्टरेटचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यांच्याकडे एकूण 3 डॉक्टरेट आहेत आणि एकूण टोटल 14 डिग्री त्यांनी प्राप्त केलेले आहेत. असे उच्च शिक्षित उमेदवार बेलापूरमध्ये आहेत. पहिलाच प्रश्न सर, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये इतके वर्ष काम केलं तरी सुद्धा तुम्हाला अपक्ष म्हणून, तुमच्याकडे इतकं शिक्षण असताना, उच्च शिक्षित आहात, तुम्हाला इथली नाळ माहिती आहे, बेलापूरमधील प्रश्न माहिती आहे, तरी सुद्धा तुम्हाला अपक्ष का लढावं लागतंय?
मी अनेक वर्ष rashtrawadi congress पक्षामध्ये कार्यरत होतो आणि अनेक वर्षांपासून समाजसेवेमध्ये देखील कार्यरत होतो. जवळपास 20 एक वर्ष मी या शहराच्या समाजकारणामध्ये काम करतो आहे. त्याच्यामुळे आपसूक राजकारणाकडे ओढला गेलो आणि राजकारणामध्ये सुद्धा सक्रिय आहे. गेले काही महिने मी इथून rashtrawadi congress पक्षाच्या चिन्हावर, तिकिटावर निवडणुकीचा निर्णय घेतला होता. परंतु मला वरिष्ठांनी शब्द देऊनही मला पक्षाने तिकीट नाकारलं. मी हजारो कार्यकर्त्यांना जोडलं होतं, युवकांना जोडलं होतं, त्याचबरोबर अनेक संस्थांना देखील या पक्षाच्या कामामध्ये जोडून घेतलं होतं. पक्षाने मला एक स्वप्न दाखवलं, ते मी स्वतः पाहिलं आणि तेच स्वप्न मी माझ्या सर्व सहकारी मित्रमंडळ यांना दाखवलं. त्याच्यामुळे सगळ्यांची भावना होती की ह्या वेळेस आपल्याला तिकीट मिळेल आणि मंगेश आमले येथून निवडणूक लढवतील. गेले 5 महिने मी व माझे सहकारी यांनी हा मतदारसंघ पिंजून काढला, पक्षाचं चिन्ह आणि पक्ष घराघरामध्ये पोचवला. कारण पक्षाला चिन्ह जे होतं ते एक त्याच्या अगोदर 5-6 महिनेच मिळालं होतं, त्याच्यामुळे चिन्ह माहीत नव्हतं. आणि आपण सगळे पत्रकार जाणता, म्हणजे तुम्ही त्याचे विटनेस आहात असं मी म्हणेन की मी ते चिन्ह घराघरामध्ये पोचवलं. आम्हाला फक्त AB form मिळण्याचीच औपचारिकता राहिली होती असं वातावरण असताना सगळ्या सर्वेजमध्ये, अगदी तुमच्या चॅनलच्या सर्वेजमध्ये मंगेश आमले हेच नाव टॉपवर असताना मला पक्षाकडून तिकीट नाकारण्यात आलं. अतीव दुःख झालं, मला तर झालंच, माझ्या सहकाऱ्यांना झालं. मोठ्या प्रमाणात नाराजगी सगळ्यांमध्ये निर्माण झाली. मी माझी कोर कमिटी आहे त्यांच्याशी चर्चा केली, करायचं काय आपल्याला, तर ते म्हटले आपण एकत्र बसूया. मी मागच्याच आठवड्यामध्ये आपण बघितलं असेल की विष्णुदास भावे या सभागृहामध्ये एक सहकाऱ्यांचा मेळावा लावला होता, संवाद मेळावा.
आणि तुम्ही त्याला विटनेस आहात की त्या मेळाव्याला हजारोंच्या संख्येने लोकं आली. अगदी ते सभागृह तुडुंब भरलं आणि सभागृहाबाहेर देखील हजार एक लोकांचा जमाव होता. त्याच्यामध्ये मी विचारलं की म्हटलं असं असं झालेलं आहे, तर आपल्याला करायचं काय? तर लोकांनीच बळ दिलं की तुम्ही लढायचं, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि मग ते जे बळ मिळालं त्या अनुषंगाने मी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला.
राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, ajit pawar वेगळे झाले, तुम्ही शरद पवारांसोबत राहिलात, ajit pawar यांच्यासोबत नाही गेलात, निष्ठा तुमच्याकडे होती तरी सुद्धा तुमच्यावर काही प्रमाणात अन्याय झाला असं वाटतंय?
निश्चितपणे म्हणजे माझ्यासारखा जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे, जो पक्षाच्या अडचणीमध्ये उभा राहिला, त्याचसोबत सहकाऱ्यांना घेऊन आला, कार्यकर्त्यांना जोडलं, अनेक नवीन लोकं पक्षामध्ये निर्माण केली, अशा व्यक्तीला डावलल्या गेल्यामुळे अन्याय झाल्याची भावना ही आमच्यामध्ये आहेच.
जी. आणि निवडून आल्यावर तुमचा रोडमॅप काय असणार आहे बेलापूरमध्ये? कोणती पहिल्यांदा सुरुवातीला कोणती अशी कामं आहेत जी हातामध्ये घेणार आणि ती पूर्ण करणार?
आपण पाहिलं स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका यांचा गेल्या 5 ते 6 वर्षापासून निवडणुका लागलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळे इथली महानगरपालिका ही मंत्रालयातून चालवली जाते. स्थानिक प्रतिनिधी तिथे नसल्यामुळे स्थानिक प्रश्न हे मंत्रालयातील अधिकाऱ्यांना कळणार नाहीत. त्याचबरोबर या शहरामध्ये बकालावस्था प्राप्त झालेली दिसते. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार इथले अधिकारी करतायत. तो भ्रष्टाचार कुठेतरी आपल्याला संपवायचा आहे. या शहराला नवीन रूप दिलं पाहिजे. अस्वच्छता कोपऱ्या कोपऱ्यावर तुम्ही जर बघितलं तर कचऱ्याचे ढीग दिसतात. त्याचबरोबर आत्तासुद्धा अनेक सोसायटीजमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पुनर्विकास होत असताना FSI मिळतो आहे, म्हणजे 5,000 लोकवस्तीच्या जागी जवळपास 15,000 लोकं राहायला येणार आहेत. परंतु जे रोड्स आहेत, रस्ते आहेत, ते तेवढेच असणार आहेत. पाण्याचे पाईप्स, पिण्याच्या पाण्याचे पाईप्स देखील छोटेच आहेत, म्हणजे तो पाण्याचा सप्लाय. वाहनतळं तेवढीच आहेत, रिक्षा स्टँड तेवढेच आहेत. मग असा जो पुनर्विकास होतोय त्यासोबतच हे जे काही संलग्न इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते कसं निर्माण करता येईल त्याच्यावर देखील माझा भर असणार आहे. पुढचा मुद्दा जो आहे तो युवांचा. युवा इथे तरुण वर्ग आहे 25%च्या जवळपास, आणि ती मुलं काम करायला कुठे जातात? अंधेरी, विरार, दादर, VT. परंतु इथे MIDCमध्ये आता IT parks येत आहेत. त्या मुलांना त्या IT पार्क्समध्ये कसे रोजगार मिळतील, त्यांचे स्किल सेट्स कसे वाढवले जातील, तिकडे देखील माझा फोकस असणार आहे.
जी.
लाखोंच्या संख्येने रोजगार निर्मिती इथे होणार आहे. एअरपोर्ट येतं आहे, एअरपोर्टमध्ये सुद्धा रिसोर्सेस लागणार आहेत आणि रिक्वायर्ड रिसोर्सेसमध्ये पुन्हा नोकऱ्यांच्या संध्या आहेत. त्या नोकऱ्यासुद्धा इथल्या स्थानिक युवांना कशा मिळतील हा देखील माझा फोकस असणार आहे.
जी.
तर हे होते डॉक्टर मंगेश महादेव आमले. बेलापूर मतदारसंघातून ते अपक्ष उमेदवार आहेत.